लायन हार्ट ग्रुप नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय अंधत्व व दृष्टी क्षीणता नियंत्रण कार्यक्रमाच्या अंतर्गत चाळीसवा नेत्रदान पंधरवडा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने "तुमचे डोळे जगू द्या" हा संदेश ऑप्टोमेट्री विभागाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या सादरीकरणातून सर्वांपर्यंत पोहोचवला. दृष्टीच्या आरोग्याचे महत्त्व तसेच नेत्रदानासाठी समाज प्रबोधन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी लायन हार्ट ग्रुप नवी मुंबई संस्थापक अध्यक्ष श्री वीरेंद्र म्हात्रे उर्फ गुरुभाई, ऑप्टोमेट्री विभागाचे प्रमुख श्री अजित लिमये सर, सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर तसेच स्टाफ आणि कर्मचारी वर्ग तसेच लायन हार्ट ग्रुप नवी मुंबईचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.